दिनांक 9 फेब्रुवारी 2025, एक दिवसीय शिबिर, श्री क्षेत्र देहू, न्यू डायट सिस्टम, ब्रेकफास्ट, दुपारचा अमृत ज्यूस. दुसरा राऊंड आहे. कसा वाटला ज्यूस? टेस्टी आहे. हा सिंगल आहे का डबल राऊंड आहे? डबल राऊंड आहे. घेतलाय सर, कसा वाटतोय?
एकदम मस्त.
मस्त आहे. अपेक्षित उत्तर आहे. कशासारखा लागतो? येस, जेंट्सनी सांगितलं पटकन, पाणीपुरीच्या पाण्यासारखा लागतो. मी कॅमेरा इकडे घेणार होतो लेडीजकडे. मस्त आहे.
सर, ज्यूस खूप सुंदर
आहे ना? छान आहे. ओके, आवडला सगळ्यांना? हा, टिबल घ्या अजून, तुमच्यासाठी जेवढा आहे तेवढा घ्या. हा जर ज्यूस जर आपण पिलो तर तुम्हाला लगेच जाणवेल की आपली इम्युनिटी पॉवर वाढली, ऑक्सिजन लेवल वाढली. 5-10 मिनिटात तुम्हाला जाणवेल. आणि हा जर ग्रीन ज्यूस, याला आम्ही ग्रीन ब्लड म्हणतो, हे जर ग्रीन ब्लड तुमच्या शरीरात गेलं तर तुम्हाला कुठलंही व्हायरल इन्फेक्शन कधीही होणार नाही. फक्त सुरुवात वायुतत्वाने पाहिजे. हे कुठलं तत्व आहे? वायुतत्व, हिरव्या पत्त्यांचा ज्यूस. ओके, चला, धन्यवाद सगळ्यांचे. घ्या, व्यवस्थित घ्या, रिपीट घ्या.
कुठं कुठल्या कुठल्या कंपन्या?